नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पिल्लू दर्शक शब्द म्हणजे प्राणी व त्यांची पिल्ले यांची नावे. गाईचे वासरू, माणसाचे लेकरू बाळ, कुत्र्याचे पिल्लू, गाढवाचे शिंगरू, मांजराचे पिल्लू, मेंढीचे कोकरू, घोड्याचे शिंगरू, पक्षाचे पिल्लू, म्हशीचे रेडकू, वाघाचा बछडा बच्चा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस शावक, हत्तीचे पिल्लू करब. अशा प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.